परतीच्या पावसामुळे वाढला गारठा मॉर्निंग वॉक साठी बाहेर पडणाऱ्यांची वाढली गर्दी एकीकडे ऑक्टोंबर हिट असताना दरवर्षी नागरिक अनुभवत असताना यंदा मात्र परतीच्या पावसामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणावर गारठा निर्माण झाला असून वातावरणातील या बदलाचा आनंद घेण्यासाठी नागरिक सकाळीच घराबाहेर पडत असल्याचं चित्र सध्या धुळे शहरात पहावयास मिळत आहे संपूर्ण राज्यात तसेच धुळे जिल्ह्यात देखील दरवर्षी थंडीचे नवनवीन उच्चांक पाहायला मिळत असताना मात्र यंदा गुलाबी थंडीला अद्यापही सुरुवात जरी नसली तरी परतीच्या पावसामुळे वातावरणात चांगलाच गाठा वाढला असून याचा परिणाम जनजीवनावर होत असल्याचं पाहायला मिळत आहे तसे शहरासह जिल्ह्यात धुक्याची चादर पसरल्याचं चा देखील पाहावयास मिळत असून या धुक्यामुळे खरीप हंगामाच्या पिकांवर देखील त्याचा परिणाम होऊ घातला आहे मॉर्निंग आमचा गुड मॉर्निंग ग्रुप हा बरेच दिवसापासून इथे कमी चाळीस पन्नास लोक आम्ही इथे एक्सरसाइज करतो आहे आणि हा वातावरण बदलल्यामुळे आता या व्यायामाला अजून जास्त महत्त्व झालेलं आहे आणि या दिवसामध्ये व्यायाम करणं आम्हाला सगळ्यांना फार उपयोगी होतं आहे आणि आम्ही सगळे जे पन्नास लोक आहोत सगळे मित्र भावाने राहतो आणि इथे आम्ही व्यायाम करतो आणि जास्तीत जास्ती विनामूल्य सगळ्यांना आहे इथे इथे आणि या दिवसामध्ये व्यायामचा आम्ही सगळ्यांना फार फार फार, फार उपयोग होतो आहे असतो विषय पन्नास साठ लोकांचा ग्रुप आहे सगळ्यांना इथं डायबिटीज बी पी ज्यांना काय असेल मग सगळ्यांना त्रास कमी होतोय ज्यामुळे सगळ्यांनी सकाळी रोज सकाळी साडेसहा ते साडेसात पर्यंत इथं कार्यक्रम का होत असतो विनामूल्य असतो